हो जाएगा, हम लोग आपको स्विमिंग के लिए देंगे. स्विमिंग करके आइलैंड पर. वो देखिए Dolphin, वो देखिए, वो देखिए, वो देखिए.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आज फुल एन्जॉय करणार आहे. आज आमच्या गोव्यातला दुसरा दिवस आहे.
दुसरा
दुसरा दिवस आहे, पण आपला व्हिडिओ तिसरा आहे.
हा.
बरोबर. सो आता आम्ही फुल एन्जॉय करणार आहे आणि आज काय काय करणार आहे ते सांगतो एकदा. ऋतू आता सांगायला शकणार नाही.
आज आम्ही सगळ्या राईड करणार आहे.
सगळ्या राईड करणार आहे, पण आता तिला पण माहिती नाही, मला पण माहिती नाही.
तरी पण तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत
पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज फुल एन्जॉय करणार आहे, फुल मजा, फुल धमाल मस्ती, खरंच खूप मजा येणार आहे. तुम्ही असेच व्हिडिओ बघत जा आमचे, म्हणजे आम्हाला पण काढण्यात मजा येईल जाईल व्हिडिओ. काय करतो. चला, आता आम्ही जातोय खाली नाश्ता करायला. आता वाजले किती? 2 मिनिटं चालू वाजले, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, 9 वाजून 12 मिनिटं झाले. आता आम्ही नाश्ता करतोय, म्हणजे चाललोय नाश्ता करायला खाली. 10च्या टायमिंगपर्यंत नाश्ता असतोय. आवरलं वगैरे, एकदम मस्त फ्रेश झालो. आणि संदीपला कॉल केला होता. संदीप म्हणे की आपण जायचं अजून मोठी राईड करायला. मी म्हटलं चालतंय, जाऊ, आहे का नाही? फुल एन्जॉय करू मग. काय का?
केसावर.
चला तर बघा आता तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ. तर मित्रांनो, या ठिकाणी मेंदूवडा घेतलाय आम्ही नाश्त्याला. ऋतू, काय चालू आहे? हो, इतकं नाश्त्याचे आयटम आहे ना, काय काय घेऊ काय नाही ते समजतच नव्हतं. भरपूर आयटम होते. काय ग? मेंदूवडा आता खातो, बघू अजून काय घ्यायची काय नाही. मित्रांनो, आता संदीप भाऊ ते आले. हे बघा इकडे आहेत. आता आम्ही निघालोय. तुम्हाला सांगितलं कुठे चाललोय करून नाही, प्रॉपर नाही सांगितलेलं, कारण की मलाच माहिती नाही. हे झालं का तुम्ही आवरलं का मस्त नाश्ता बिष्टा?
आवरलं मस्त पैकी. अरे यार, जरी चल गाडीत बस, तुम्हाला सांगतो मी.
बस रे तू.
मी नाही मध्ये बसणार.
चला तर मित्रांनो, आता मी बसतो मध्ये. फुल पचका करून टाकते यार ही ऋतू माझी. ए, तुम्ही एसी बंद करा राव खरंच.
हा, एसी बंद करा. मी म्हणलो ना आल्या आल्या.
ए, नको नको, एसी बंद करा.
भारी भारी आता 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 मजा नाही रे आपल्याला बघायला. राईड राईड
या ठिकाणी तेच म्हटलं मी, राईड चालू आहे आज आमची. लय मोठी राईड चालणार आहे आणि लय मजा येणार आहे. आम्ही फुल एन्जॉय करणार आहे. सागर पाटील, आम्ही एन्जॉय करतोय.
सागर पाटील करणार आहे आम्ही एन्जॉय.
<laughs> व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही सगळ्यांनी. चला तर मित्रांनो, फायनली आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे. आता गाडी लावायचं काम चालू आहे. सुनील गाडी लावतोय. आता आम्ही राईड करणार आहे. कोणत्या कोणत्या राईड करणार आहे या सगळ्या तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे. काय म्हणतो तू?
हा.
सुनील भाऊ, गाडी लावून ना, चल ना लवकर.
संदीप, तू करणार आहे सगळ्या राईड?
सगळं राईड करणार मस्त पैकी.
सचिन भाऊ, तू?
हो, मी पण एन्जॉय घेणार फुल. काही झालं तरी सर्व एन्जॉय घेणार.
सर्व एन्जॉय, सर्व एन्जॉय करणार सर्व.
पाऊस नाही आला, काही नाही आला, कुठं भिजला?
गरम.
मला म्हणलं होतं टी शर्ट घाल, पण टी शर्ट घातलं.
त्याच्यापेक्षा पाच आहे.
सुनील, गाडी लॉक कर बरं का चांगली.
चल सुनील. मित्रांनो, फुल एन्जॉय करायचं आहे, फुल डायरेक्ट धिंगाणा धिंगाणा धिंगाणा.
ला ला ला.
ला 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 ला. हा मित्रांनो, पुढं भरपूर गर्दी दिसती बघा.
लय गर्दी. आता बघू तिकडे काय विषय काय नाही, आपल्याला काहीच माहिती नाही. मित्रांनो, या ठिकाणी गाडी पार्किंग केली आम्ही, ते 100 रुपये आजची तारीख वगैरे दिली लावून, त्यानंतर 100 रुपये लावून दिले.
भाऊजी लयच खुश दिसत्या.
सचिन भाऊ, सचिन भाऊ, काय खुशी एवढा एवढा खुश कस काय?
भाऊजींना एखादी फॉरले आम्ही इथं आलेलो आहे, बोट आहे तिथं. तर तुम्ही बघा आमचं काय चाललंय. पैसे वगैरे द्यायचं काम चालू आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
मित्रांनो, हे आम्हाला
सगळ्यांचे लायसन आलेले,
Happy birthday, happy birthday.
सगळ्यांचे लायसन आलेले.
हॅपी रक्षाबंधन.
इसमें सारे राइड्स होंगे ना, ये ब्रांड दिखाओगे तो सारे राइड्स हैं इसमें.
ए
सारे राईट ना?
हा, तर बघा, ब्रँड दाखवल्यानंतर सगळे राईड होणार म्हणे ते.
हा, ब्रँड नाही, बँड.
ब्रँड, हा, ब्रँड नसन उचकून देतील डायरेक्ट, चालू बोटीतून फेकून देतील, है ना? चालू गाडी में फेक देंगे ना नीचे डायरेक्ट. नहीं नहीं, ऐसा नहीं करेंगे बोले वो. हा सुनील, सुनीलला पहिले फेका.
संदीप, तुला नाही सोड. ए काय पैसे टाक ना.
पैसे टाक नाही सुन्या.
रिकामा ताट नाही सोडू काय.
हा,
नाही, मी बॅग ठेवली.
पाविनूची बॅग आमच्या दोघांच्या सारख्याच चपला आहे. ते बघा ते बोट.
बांधायची तुला, बांधायची का?
हा, मला पण हॅपी रक्षाबंधन करू दे ना.
थांब, तुला बांधतो पहिले.
आता रक्षाबंधन नाही, आता फ्रेंडशिप डे.
नाही रे, कपल.
वहिनीने ₹20.
त्यांना म्हणा माझ्या हाताला घाम येतो, ते पडून बिडून गेलं तर I don't know, मी काय करू शकत नाही म्हणा त्यांना.
मी थोडा वेळ काम करतो आता इथे यांच्यासोबत.
हा, त्यांची बोट बनवून देतो का?
हा, बोट बनवून देतो.
सचिनला गरम भरपूर होतोय.
त्याला आता पाण्यात फेकणार आहे आम्ही.
नुसतं गाड्या रेस करते बघ ना. विनू, दे ना बाबा.
हे असं पडून गेलं तर हजार.
काय नाही, परत तुम्हाला इथं आणणार नाही बरं का मग ते.
मग सगळं कॅन्सल.
नाही, जाय तिथे टाकून देते बरं कोणी नाही.
हा, सोडून देते मध्ये.
सोडून द्या त्यामध्ये.
हा,
हे देखो, सब लोग देखो.
ए, हात देखो, हात देखो.
थांब थांब, त्यांना दाखवू द्या ना. म्हणजे आम्ही बांधलंय, आमच्या एखाद्याचं जरी फाटलं तरी आम्हाला बाहेर घेऊन या, व्हिडिओ प्रूफ आहे.
हा.
1 2 3 4 5 हात आहे.
त्याला सगळ्यांचे हात काळे, वहिनीचेच गोरे घासायला लागेल आपल्याला नदीत.
ऋतू गोव्याला राहते ना, ऋतू गोव्याला राहते म्हणून ऋतूचा हात गोरा आहे.
हा,
काय नाही गोव्याला बिव्याला, मी संगमनेरलाच राहते.
संगमनेरलाच राहते तुम्ही.
चला मित्रांनो, कंटिन्यू बघत राहा तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी बोट आलेली आहे आणि आता या बोट मध्ये आम्ही बसणार आहे. हे हळूहळू रे.
बघा, इडली सांबार बिंबार नाश्ता बिष्टा सगळं घेतलं त्यांनी.
सगळे <laughs> नाश्ता घेतलेला त्यांनी, आम्ही नाही घेतला.
हा, तर बघ, हो, बोट आहे ना.
आता बसायचं आम्हा सगळ्यांना त्याच्यात.
मी इथं कामाला लागू का भावा खरंच?
काय काम करतो? इडली सांबर डोसा.
हा हा, ए, इडली इडली डोसा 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 समोसा समोसा समोसा.
चला मित्रांनो. ए, सचिन कुठे? अ सचिन, चल ए. यायचं नाही सच्याला. अगं ती बोट आली.
नाही रे मला.
बघू आता बोट मध्ये भेटल्या, बसल्यानंतर भेटू तुम्हाला. मित्रांनो, या ठिकाणी सचिनने ना पैसे कमी भरल्यामुळे जॅकेट नाही भेटले.
तोच एक मोठा जॅकेट आहे.
तोच एक मोठा जॅकेट. तुला पाहिजे जॅकेट?
मेलो
नाही.
श्वास घेतला तरी तू फुकशील.
भाई, इसको दे डाल, हे डूब जाएगा.
अरे रोएगा, इसको जॅकेट दो रे, रोएगा ये.
मित्रांनो, आता बघूया, फुल एन्जॉय करायचं आपल्याला.
क्या है देखो.
अजून आम्हाला जॅकेट नाही आले. जॅकेट तू पडशील खरंच.
हा वहिनी, तुम्ही इकडून बसा पाहिजे.
मी तुला इकडून इकडून बस ना. अगं, हवा लागती सगळी, हवाची खिडकी नाही ती.
सध्या थोडं वजन दे तिकडे. हे खाली असं वाकडं व्हायला लागलं.
वाकडं व्हायला. तिकडे दाब, तिकडे दाब, तिकडे दाब.
तिकडे दाब, तिकडे दाब.
नाही रे.
चला मित्रांनो, आता आमचे जॅकेट आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. जॅकेट घातल्यानंतर काय माहिती भेटतंय का नाही फ्री मध्ये. तू इथं थांब आणि बोट शिकून घरी ये. हम्म?
आपण गंगामाईच्या घाटावर चालू करूया.
नाही नाही, सुनील, ऋतू बोट शिकून येईल म्हणजे आता.
हो.
हा, मग लगेच. मला नाही, मला जगायचंय पण.
तू उलटी करशील बोट? नाही ना. आता बघूया मित्रांनो, या ठिकाणी बोट दुसरी परत आलेली, काही समजत नाही काय गॉटमेट आहे, काय विषय काही समजा. बघू आता तिकडे जायचं, त्या बोट मध्ये जायचंय आता. चला चल ऋतू, आपल्याला जॅकेट नाही काढायचं. या बोट मधून त्या बोट मध्ये.
काय करू राहिले?
फाशी देऊ राहिलो, फाशी म्हणतोय.
घालायचे की.
हा.
अंग आवळू राहिलो, अंग आवळू राहिलो.
घाल ना सोन्या ते.
मला येतं ना पोहता पण.
सुने, अरे घाल घाल घाल.
पोहता येतं ना तुला?
घाल लवकर. असं असं घाल.
ओ, इसका माप का है क्या?
मावशी, मावशी, सुनील घालत नाही जॅकेट.
हा.
मम्मीनी पूर्ण बघितलं पाहिजे हा व्हिडिओ, नाही का? समजाल की पोरगा कसा राहतो तुमचा, ऐकत नाही पोरांचं.
हा हा,
कालचाच बघितलं असं.
कालचा.
कालच्या व्हिडिओ जर तुम्ही बघितलं असतं ना, मुखार पिला होता लई लाईट.
4 लिटर.
मजाक चालू आहे बरं का, पिलं बिलं नाही पोरग, पीत बीत नाही तुमचं.
हा, धर गोवाचा चष्मा. हा.
हा लेडीज आहे.
तू घाल ना.
थांब ना, थांब ना, थांब ना.
सचे, आता देतो mobile, video call, video call.
अरे नाहीये भाऊ कोणी.
ते बाय व्हॉट्सअप.
गोव्यालाच लग्न करून टाकतो तुझं. थांब, ह्याच बोटीत. पण भेटन कोण?
छिंग छांग छिंग छांग छिंग.
हा.
घातला चष्मा.
तरंगते ऋतू, संत्रा तरंगते. हा सुन्या, संत्रा तरंगते म्हटलं, जाळं नाही ते, माशाचं जाळं टाकलं मी. ऋतू जाळं आहे का म्हणते. हे ऋतू, समुद्रात आलो आता आपण. बघ, लाटा दिसायला लागल्या. कसं वाटतंय? पोटातलं पाणी हलतंय का?
अरे बापरे, अजून लय मोठा लाटा चालू व्हायचे. सचिन, तू तिकडे का बसला? इकडे मांडी बस.
थोड्या वेळाने घ्यायला येतो.
दगडावर घ्या आमच्या सचिन भाऊला, दगडावर बसू द्या. नाही सचिन, तुझ्यासाठी हे बघ तो दगड टेंगुळ आला, मधी मधी टेंगुळ. अरे बाप, फुल एन्जॉय, फुल मजा करून राहिले मित्रांनो या ठिकाणी. आणि आम्हाला वाटलं की साध्या पाण्यातच फिरवणार आहे, पण समुद्रात आलो हळूहळू हळूहळू. कोणी उडी मारली? कोणी उडी मारली?
उडी नाही मारली. शार्क होता.
अरे बाबा, तुला कधी दिसला? असं काही पण अंदाज लावू नको.
होता.
ते बोलले म्हणून तुला दिसला का? काही अंदाज लावते. मित्रांनो, पण खरंच खूप मजा येते नाही का एन्जॉय. अरे पाण्यात लय भारी वाटतं ऋतू, असं वाटायचं आपल्याला जमणार नाही, हा, सहन होणार नाही, पण असं काही नाही, सहन होतो एकदम सोप, काय अवघड नाही. अजून तर सुरुवात आहे, अजून किती आत जाणार ते माहिती नाही, पण इकडून बाहेर जायचं म्हटलं लवकर बाहेर जाता येणार नाही. खारा मासा सच दिसला खारा मासा. मित्रांनो, बोट
गोड मासा.
गोड मासा. रूम घ्यायची इथं पाण्यात. बघा, ही भिजली बघा.
हो, खारट पाणी.
हो, हात बघा तुम्ही वहिनी मेकअप.
हिला गोड पाणी द्या, खारट पाणी म्हणते हिला. आता समुद्रात गोड पाणी येईल काय?
वहिनी, तुमच्या अंगावर पाणी उडण मेकअप.
हा, काय घेऊन यायचं? साखर येते का साखर घेऊन?
लय डोकं.
अरे बाप, डोकं फिरू राहिलं. रिटर्न घेतो, रिटर्न रिटर्न जायचं तुला? नाही जायचं पण नाही. मित्रांनो, या ठिकाणी पेपर सुरू झालेले, पॅड घेऊन आलेत भाऊ. पेपर सुरू झाले, अभ्यास अभ्यास करून आली घरून. संदीप, पेपर सुरू झाले, अभ्यास करून आली घरून. मित्रांनो, या ठिकाणी प्रेझेंटी लागते वाटतं. नाव घेतलं संदीप, प्रेझेंट म्हणायचं, तर अबसेंट अबसेंट म्हटल्यावर परत नेतील तुला परत.
हजार हजार.
मोबाईल पडला काय?
80 करोड़ का घर है वो, पूरा अंडरग्राउंड है, वहां से लेकर वहां तक। ओनर का नाम है जिमी अग्रवाल, मुंबई पर आता है, डायमंड का स्मगलर है। उसमें हसीना मान जाए की मूवी शूटिंग हुई है। देखो, ओनर का नाम है जिमी अग्रवाल, मुंबई पर आता है। उसके बाद ऊपर में देखो, व्हाइट कलर का दिख रहा हुआ चर्च है, गोवा का सबसे पुराना चर्च। चर्च का नाम है संत लोरेंस चर्च। और इधर देखिए, पानी किनारे रेड और व्हाइट कलर का दिख रहा है, अंडरग्राउंड सेंट्रल जेल था, अभी बंद किया हुआ 10 साल हो गया, अभी म्यूजियम बना दिया गया है। जब जेल था उस टाइम कयामत मूवी का फिल्म शूटिंग हुआ था। उसके बाद ऊपर में देखो, व्हाइट कलर का दिख रहा है वो अगोड़ा फोर्ट है।
उसमें दिल चाहता का एल्बम बनी थी। उसके ऊपर में कैंडल जैसा घूम रहा है, लाइट हाउस है, बड़ी बड़ी बोटों को सिग्नल देती है। अभी हम लोग आइलैंड पहुंचे में 45 मिनट लगेगा। किसी को सी सिकनेस हो सकता है, मूवमेंट जाना, चक्कर आना, तो बोट पे नहीं करेंगे और वॉशरूम में नहीं करने का, ठीक है? जो आसानी से ना पिघलो, समुद्र में नहीं फेंकना, अदरवाइज फेंकता है तो 500 चार्ज है। इधर डस्टबिन रखा हुआ है, डस्टबिन का इस्तेमाल करेंगे, ठीक है? आपके हाथ पे एक नंबर लिखेंगे, इधर एक फॉर्म में भी नंबर लिखा रहेगा, उसे उसी का अनुसार आप लोग नाम और कॉन्टेक्ट नंबर देने का, ठीक है? Thank you.
मित्रांनो, या ठिकाणी सरांनी परीक्षा घेतली आणि आता आम्ही नापास होणार आहे वाटतं. <laughs> कचरा जर तुम्ही बाहेर फेकला तर तुम्हाला बाहेर फेकला जाईल 500 रुपये, 500 रुपये पाहिजे नदीत जर, सॉरी, समुद्र जर कचरा फेकला तर. नाही, भरपूर व्यवस्थित समजून सांगितलंय त्यांनी, त्यांचं काम चांगलं आहे.
मी समुद्रात फेकलं का यांना कसं काय कळणार?
हा.
मी समुद्रात काय फेकलं त्यांना कसं काय कळणार?
मग माग दोन माणसं आहे ना भाऊ बघायला.
ओ, एक कचरा कटे फेक डालो.
<laughs> कचरा का डबा फेक डाला म्हणे. हिला उतरून द्या. ए संदीप, हिला उतरून दे बरं का, मला नाही बोलायचं हिच्यासोबत आता. दे उतरून. सारखी बडबड करते. पाण्यात असल्यावर हे बोल नका, पाण्यात असल्यावर ते बोल नका. मग पाण्यात असल्यावर काय बोलायचं?
पाणी पाणी बोल मग काय.
हा? हे लय खारट आहे बरं का पाणी पण.
आता चव लागलेलं.
तोंडात तोंडात गेलं माझ्या इतक्यात.
आता आहे ना, Dolphin दिसत नाही लवकर समुद्रात काय तरी आपण ओरडायचं बरं का, नंबर टाकायचं.
हा. सगळ्यांचे रिॲक्शन बघा तुम्ही फक्त. आता फुल मजा करणार आहे आपण आता. आला का नंबर? मित्रांनो बघा, 426 नंबर आहे. 426. तुला किती आला?
470.
हिला 427. बाजू बाजूला आहे म्हणून. हा, ठीक. हा, कुठलं मित्रांनो? आला बघ. अरे बाप, संदीप, खरं खरंच दिसली. आपण तर मजा घ्यायला चाललो होतो. थांबली. भाई, इधर आता है क्या हो? ये ऋतु को लेके जाएगा, ऋतु को लेके जाएगा. हिंदी बाय का भारी, ऋतु को लेके जाएगा. अच्छा, तुझी मावशी दिसली काय तुला?
<laughs> सचल म्हटलं मावशी दिसली का माझ्या? नाही दिसू राहिली, आता गेली. बघू आता, ते म्हणे येतील करून, येईल करून. त्यांनी पाळलेली काय ना मग, म्हणजे येतील म्हटल्यावर त्यांना माहिती ती कुठे येणार आहे.
आता नाही येणार.
हा बघा, ही बोट कशी हालती बघा, बघा कशी हालती. नाही दिसत आहे. संदीप, आपल्या हौदात आहे का मासा? आहे Dolphin नाही. सुनील, Dolphin आहे का तुझ्यापाशी हौदात? सचा, सचा का कसं आहे? हा सचा एवढा मोठा Dolphin आहे काळा.
आता बस झाला, लय झालं.
मित्रांनो, या ठिकाणी आता आम्ही काही Dolphin तर दिसली नाही, पण ही फिश, ही कोणती फिश आहे मला माहिती नाही. ऋतू फिश. अरे बापू, काय पोटातलं पाणी धळलं. तर या ठिकाणी मित्रांनो समोसा आलेला आहे. ऋतू तर समोसा घेतला मित्रांनो आम्ही. मला वाटलं मग बर्थडे म्हणून केक घेतला काय भाऊनी. संदीप, पाणी पाहिजे का? पे ना, खाली तोंड घाल. भारी आहे, भारी आहे ना?
सुनेंगे तो हम आपकी बात सुनेंगे. मोबाइल नीचे रखो भाई. तुम्हारा क्या काम था?
स्कुबा नाही गेलं तर किडनी काढून घेऊन जातील.
ओके, ये बोट का बॉर्डर दिख रहा है दोस्त? हाँ, ये बोट का बॉर्डर दिख रहा है आपको? हाँ, अभी हम लोग वहां पर जाएंगे. देख रहे हो आप, एक बोट एक दूसरे को लगा है, ठीक है. जब वहां पर जाएंगे तो हाथ अंदर रखिएगा, ठीक है. हम लोग को यहाँ पर 20 मिनट लगेगा. अगर किसी को चेंज करना है, 1 नंबर 2 नंबर वॉशरूम चालू है, कर लीजिए. वहां पर जाने के बाद वॉशरूम बंद, इमरजेंसी है, पानी में उतर जाओ, किसी को पता नहीं चलेगा. ओके, अनलिमिटेड खाना है, इसका मतलब दबा के मत खाइएगा. बोट राइड और बस राइड एक ही तरह होता है, वॉमिटिंग होना शुरू हो जाएगा. चक्कर आ रहा है तो ऐसे बैठ जाइए, अगर उल्टी आ रहा है तो बोट के बाहर बाथरूम में जाके कोई उल्टी नहीं करेगा. समझ गए आप लोग? आपने स्काई डाइविंग के बारे में सुना है? सुना है ना? क्या स्काई डाइविंग करने के लिए उड़ना आना जरूरी है?
जरूरी है.
रात का उतरा नहीं लगता तुम्हारा. ओके, ऐसे ही स्कूबा डाइविंग. हाँ, हाँ? मैं
कन्नड़ा में बोल के देते लोग बाद में.
कौन रहे हो नहीं?
नहीं,
<laughs> ओके, नहीं नहीं, आपको एक QR code दिया जाएगा दोस्तों, उसका फोटो ले लीजिए. कल सुबह 11:30 12 बजे गूगल लेंस से उसको स्कैन कीजिए, आपको फ्री वीडियोस और फोटोज मिलेंगे. समझ गए? डरिएगा मत. मेरी 8 साल की बेटी ने और 11 साल के बेटे ने स्कूबा डाइविंग किया है. बिंदास, डरिएगा मत. ओके, हमारे आपके साथ हमेशा एक डाइव मास्टर रहेगा, ठीक है? जैसे हमारा स्कूबा हो जाएगा, हम लोग आपको स्विमिंग के लिए देंगे. स्विमिंग करके आइलैंड पर, वो देखिए Dolphin, वो देखिए, वो देखिए, वो देखिए. ऐसा कोई बोलता है तो देखने का नहीं, बैठ जाओ.
अरे प्रँक केला बेकार यांनी, तो विषय करून टाकला.
भैया, तुम्हारा तो मोया मोया हो गया. ओके, यहाँ पर किसी लेडीज को स्कूबा डाइविंग करने से डर लगता है, हाथ ऊपर कीजिए.
नाही लागत आहे का?
अरे बाप, हात नाही वरती केला हिने, हिने हात नाही वर केला.
मैडम,
आता तर म्हणतो ती घाबरती घाबरती. अभी बोल रही थी, अभी नहीं लग रहा.
डर नहीं लग रहा है ना? कैसा लगेगा, मगरमच्छ से जो शादी किया है. ओके, जिनको जिनको नंबर वाला चश्मा लगा है वो निकाल दीजिए.
मगर
हम लोग आपको मैग्नीफाइंग ग्लास देंगे. पानी में आपको 33% बड़ा और साफ दिखाई देगा. जब पानी के अंदर जाओगे, लाइफ का सबसे बड़ा टेंशन आप भूल जाओगे.
सांगितलं ना त्यांनी 30.
लाइफ का सबसे बड़ा टेंशन क्या? सर, मैडम को क्या देख रहे हो सर? इधर देखो, कितना झूठ बोलते हो.
फुल कॉमेडी वो.
बाल देख के तो लग रहा है.
नावच डार्लिंग आहे.
ओके, जो भी आपका देखिए, अभी अनलिमिटेड खाना है, इसका मतलब खाना वेस्ट मत कीजिएगा. आप बार बार रिफिल कर सकते हो, ठीक है, ले सकते हो. जो भी प्लास्टिक का प्लेट, चम्मच, प्लास्टिक का कुछ भी है, बॉटल यहाँ पर डस्टबिन में डालिए, पानी में मत फेंकिए. अनलिमिटेड खाना है, इसका मतलब खाना वेस्ट भी मत कीजिएगा. ओके, खाने में आपको chicken biryani, mutton biryani, veg pulao, paratha, fish barbecue, tandoori, gulab jamun, ice cream, ऐसा कुछ नहीं मिलेगा. ओके ओके, किसी को कुछ पूछना है दोस्तों?
कुछ नहीं मिलेगा.
Any question? Any question? नहीं. ओके, यहाँ पर स्विमिंग आना जरूरी नहीं है. हमारे इंस्ट्रक्टर है आपके साथ, एक डाइव मास्टर रहेंगे. अगर किसी को हेल्थ इशू है, जैसे अस्थमा, हाई बीपी, डायबिटीज, बीवी से परेशान, वो हम लोग को बोल के जाओ, हम लोग उसके हिसाब से स्कूबा डाइविंग कराएगा, ठीक है? किसी को कुछ पूछना है? Any question?
Sachin, विचार विचार, तो दम गुटतो.
खरीद लेता है, बना रहे यूट्यूब के लिए वीडियो बना दिया भाई. किसी को देता नहीं भाई वीडियो बनाने के लिए, क्योंकि मैं भी एक यूट्यूबर हूँ.
हाँ क्या?
हाँ, आओ गोवा आओ, जल्दी आओ गोवा.
फिर अपना यूट्यूब चैनल कितना सब्सक्राइबर है?
अभी तो 1300 हुआ है, आपका कितना है?
1300. मेरा 2.5 लाख, 2,50,000.
एक नंबर भाई. आ रहा है कुछ?
हाँ, चालू
आता है?
आ रहा है कुछ.
कितना आता है?
मंथली इतना नहीं, लेकिन आता है.
लेके भाग नहीं जाएगा मैं.
नहीं नहीं, भागने का कुछ भी नहीं.
ऐसे ही बनाने का वीडियो मैं ऐसे बनाता हूँ, इसको वैसे या फ्रंट कैमरा से बना रहा हूँ.
कैसे? नहीं, बैक.
हाँ, तो ऐसे मैं ऐसे पकड़ता हूँ.
हाँ, वैसे ही कर दे,
बहुत घुमा है अपने को, 360 में घूम जाता है ये.
हो जाएगी जल्दी 1 लाख.
चैनल को सब्सक्राइब करो, एकदम एंजॉय, एडवेंचर लवर है भाई.
आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. यांचा आयडी मेन्शन करतो मी खाली.
ओ आईडी ना, आईडी बताओ ना, आईडी का नाम.
क्लासिक एडवेंचर गोवा.
ओ
मित्रांनो, भरपूर चांगलं व्यवस्थित समजून सांगते ते आम्हाला,
आओ गोवा आओ.
हाँ, आपका नाम क्या है?
एकदम व्यवस्थित सगळ्यांना समजून सांगितलेलं आहे त्यांनी.
डार्लिंग,
डार्लिंग. ओ डार्लिंग.
नाव डार्लिंग.
डार्लिंग ही है.
किसी को विश्वास नहीं होता है भाई.
घेतलं अजून का?
बघूया काय काय. पाण्यात उतरायसाठी आम्ही वरती ते काय काय घेतलं, ते जॅकेट.
हा, ते जॅकेट घेतलं.
250 रुपये भरले इथे परत.
हा.
बघू आता, खाली गेल्यानंतर मजा येईल खरी.